नंदुरबार जिल्ह्यात येणाऱ्या साक्री नाका परिसरात एका बिबट्याने अक्षरशः थैमानच घातल्याने नागरिक त्रस्त झाले होते. हिरा स्कूल, इमाम बादशाह कब्रस्तानसह मालीवाडा अशा अनेक ठिकाणी बिबट्याने धुमाकूळ घातला होता. अखेर वन विभागाने बिबट्याला जेरबंद करण्याकरिता योजना आखून अखेर बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. नंदुरबार शहरातील साक्री नाका परिसरात हिरा स्कूलजवळ तसेच इमाम बादशाह कब्रस्तान व मालीवाडा अशा विविध ठिकाणी बिबट्याने धुमाकूळ घातला होता. अखेर वन विभागाने एक ऑगस्टला बिबट्यास जेरबंद करण्यास पिंजरा लावला होता. मात्र हे यश चार ऑगस्टच्या संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान बिबट्या अखेर जेरबंद करण्यास नंदुरबार वन विभागाला यश मिळाले. परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. नागरिकांनी नंदुरबार वनपरिक्षेत्र अधिकारी वर्षा चव्हाण व वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. तक्रारीची दखल घेत नंदुरबार वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी बिबट्यास जेरबंद करून नंदुरबार वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या आवारात आणले आहेत. हा बिबट्या नरजातीचा असून साधारणतः त्याचे वय तीन ते चार वर्ष असल्याचे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या तपासणीतून निदर्शनास आले आहे. ही कारवाई नंदुरबार सहाय्यक वनसंरक्षक कृष्णा भंवर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक उपवनसंरक्षक संजय साळुंखे तसेच सहाय्यक उपवनसंरक्षक धनंजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार वनपरिक्षेत्र अधिकारी वर्षा चव्हाण, वनपाल बिलाल शहा तसेच वन्यजीव प्राणी संरक्षण व बहुउद्देशीय संस्थेचे सदस्य यांनी बिबट्याला जेरबंद करण्यास यश मिळवले आहे.